सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर सकाळी सकाळी उठल्याबरोबर ही कामे कधीच करू नये. पूर्ण दिवस खराब जातो आणि यामुळे माणूस कधीच प्रगती करू शकत नाही. माणसाची इच्छाशक्तीसुद्धा यामुळे कमकुवत होते. म्हणून कधीच सकाळी उठल्याबरोबर ही 3 कामे करू नये. तर सकाळी उठल्याबरोबर कधीच आरशात बघू नये, अतिशय अशुभ ठरते. सकाळी उठल्याबरोबर पहिल्यांदा कुणाचेही तोंड न बघता आधी आपले दोन्ही हात एकत्र करून जोडून तळ हाताच्या रेषा एकमेकांना जोडून म्हणजे अर्धचंद्र तयार करून आपण आपल्या देवांचे नाव घेऊन तुमची इच्छा सांगायची आहे. दोन्ही हात एकत्र जोडायचे आहे. हातांकडे बघा, आपल्या हातांमध्ये लक्ष्मी माता वास करते, श्री हरी विष्णू वास करता, आपली कुलदेवी वास करते, आपले स्वामी वास करतात. म्हणून आपले उठा बरोबर अंथरुणातच आधी खाली पाय टाकण्याआधी म्हणजे तुम्ही बेडवरून खाली पाय टाकण्याआधीच तुम्हाला दोन्ही हात एकत्र जोडून तुमची इच्छा सांगायची आहे, तुमच्या देवांचं नामस्मरण करायचं आहे. हे केल्याने तुमची इच्छा त्वरित पूर्ण होते. आणि ती इच्छा सांगितल्यानंतर देवांचे नामस्मरण केल्यानंतर ते दोन्हीही हात आपल्या चेहऱ्यावरून फिरवायचे आणि मग खाली पाय ठेवायचा. पाय ठेवताबरोबर बाहेर जायचं, सूर्यनारायणाचे दर्शन घ्यायचे, नमस्कार करायचा. नंतर आंघोळीनंतर तुम्ही सूर्यनारायणाला अर्घ दिलं पाण्याने तर चालेल, पण उठ्ठाबरोबर आपल्या हाताचा अर्धचंद्र तयार करून आधी हातांकडे बघून देवी देवतांचे नाव घ्या, स्मरण करा, इच्छा सांगा आणि लगेच सूर्यनारायणाचे दर्शन घ्यावे, नमस्कार करावा. असे केल्याने तुमचे आयुष्य प्रकाशमय होते. नक्की करून बघा, एक 8 दिवस तर करून बघा, कायम कराल. मी तर म्हणते सर्व वाईट शक्तींचा नाश होऊन चांगल्या गोष्टी तुमच्या आयुष्यात घडायला लागतील, चमत्कार व्हायला लागतील. तुम्हाला आरशात बघायचे, तुम्ही आंघोळीनंतर बघितलं लगेच तरीही चालेल, पण आधी बघू नका. आंघोळ झाल्या झाल्या आरशासमोर जा, आरशात बघून मनातील इच्छा बोला, ती पूर्ण झाली आहे असं बोला. उदाहरणार्थ, नोकरी लागलेली आहे, पगारवाढ झालेली आहे, माझे प्रमोशन झालेले आहे, माझे स्वतःचे घर झालेले आहे. म्हणजे मनापासून सकारात्मक बोला. आरसा लॉ ऑफ अट्रॅक्शनचे काम करत असतो. सकारात्मक भाव तर सकारात्मक गोष्टी घडायला सुरुवात होते. तुम्ही उदास नकारात्मक बोलाल तर समजून जा काय होणार आहे. म्हणून आरशात बघितलं की सकारात्मक बोला. त्याचबरोबर या काही लोकांना उठल्या उठल्या वाईट सवय असते. काहीही बातम्या टीव्हीवर असो किंवा आपण पेपर वाचतो, पेपरमधल्या चांगल्या गोष्टी वाचण्यापेक्षा कुठं काय झालेलं आहे, ॲक्सिडेंट झालेला आहे, म्हणजे नकारात्मक गोष्टी वाचायची खूप सवय असते. झोपेनंतर अशा वाईट खबरा आपल्या डोळ्यांना दिसल्या, आपल्या मनात वाईट साईट विचार येऊन नकारात्मक शक्ती वाढते. यामुळे सकाळी उठल्याबरोबर अशा बातम्या बघू नका किंवा वाचत बसू नका. कधीच हिंसक जनावरांचे फोटो किंवा टीव्हीवर बघू नका. सकाळी सकाळी देवांचे नाव घ्या. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, स्वामींचा जप करा. तुम्ही ज्या देवांना मानता त्यांचे नाव घ्या. छान गाणे ऐका. असे केल्याने संपूर्ण दिवस चांगला जातो, सगळेच चांगलं होतं तुमच्याबरोबर. काही लोकांना उठल्याबरोबर अंथरुणातच चहा कॉफी प्यायची सवय असते. उठल्याबरोबर तोंड वगैरे न धुता कधीच कुठले पेय म्हणजे काही चहा कॉफी घेऊ नये. आधी साफ सुथरे होऊन स्नान वगैरे करून काही पण घ्यावे. पण जर उठल्याबरोबर तुम्हाला चहा कॉफीची सवय असेल तर दात घासून किंवा चूळ भरून हातपाय धुवून मगच चहा कॉफी घ्यावी. याने संपूर्ण दिवसभर ताजेतवाने वाटते, पूर्ण दिवस चांगल्या गोष्टींनी जातो, शुभच होते. त्याचबरोबर घराबाहेर जाताना काही काही लोकांना सवय असते, बाहेर कामाला जाताना लगेच निघून जातात. असं करू नका. घराबाहेर जाताना थोड्या मोठ्यांचा किंवा देवांचा आशीर्वाद घेऊन मग बाहेर पडावा. लहान मुलं असेल, लहान मुलांना जवळ घेऊन त्यांच्या डोक्यावरनं हात फिरवून आणि त्यांना मिठी वगैरे मारून मग बाहेर पडा. बघा, तुम्ही प्रत्येक कामात यशस्वी व्हाल. तर तुम्हीसुद्धा तुम्हाला सकाळी सकाळी उठल्याबरोबर ह्या काही गोष्टी पाळता आल्या नक्कीच पालन करा. आयुष्य सुंदर आहे, सुंदररित्याच जगले पाहिजे. आपलाच नाही तर आपल्यासाठी जगणाऱ्यांचाही विचार नेहमीच केला पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.